भारतीय तटरक्षक दलाच्या पश्चिम क्षेत्रीय मुख्यालयाद्वारे तटरक्षक दलाच्या एकोणपन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त सुदृढ निगराणी सुरक्षित तट या संकल्पनेनं प्रेरित तटरक्षक दलातील वीस सायकलस्वारांनी सहभाग घेतलेल्या दमण ते केरळमधील विझिंजामपर्यंत अशा एकूण एक हजार आठशे साठ किलोमीटर लांबीच्या सायकल रॅलीचं आयोजन केलंय. या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेल्या रॅलीचं सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी येथे तटरक्षक दलाच्या जवानांनी जल्लोषात स्वागत केलं. ही रॅली भारतीय तटरक्षक अवस्थान रत्नागिरीच्या अधिकार क्षेत्रातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाणकोट, दापोली, जयगड, विजयदुर्ग, देवगड आणि मालवण या किनारी भागातून मार्गक्रमण करत अंदाजे साडेतीनशे किलोमीटर अंतर पार करणार आहे. रत्नागिरीच्या मार्गावर भारताच्या सागरी हितांचं रक्षण करण्यासाठी तटरक्षक दलाच्या महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल आणि सुदृढतेमध्ये सायकलिंगचं महत्त्व याबद्दल लोकांना जागरूक करण्यासाठी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड येथे मच्छीमार समुदायासोबत सायकलस्वार आणि तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांचा संवाद कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. त्यानंतर रात्री सर्व सायकलस्वारांनी तटरक्षक रत्नागिरीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमांनी युक्त ट्रूप्स गेट टुगेदरमध्ये सहभाग घेतला. तर दुसऱ्या दिवशी सर्व सायकल्सचे आवश्यकतेनुसार मेंटेनन्स आणि ऑइलिंगचं काम करण्यात आलं. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर ही रॅली रत्नागिरी येथून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आपला प्रवास पुन्हा सुरू करेल आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत केरळमधील विझिंजम येथे पोहोचेपर्यंत देशाच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुदायांशी संपर्क साधत त्यांना जागरूक करण्याचं आपलं कार्य करेल. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.